चाललोय साखरपुड्याला चाललो.
कोणाचा आहे? <laughs> साखरपुडा चाललंय, माहित नाही कोणाचा आहे.
बाहेर कुठं पण?
चालले.
रस्ता दिसन तिथं वळायचं.
बस, ऐकलं का?
ठिकाणी जातात.
मंजिल की ये मत करो, मंजिल की तरफ जाओ.
सोन्या मग सूप घेतली, सत्तर रुपयाचं सूप.
मला आवडली.
भारी ना?
आठ रुपयाला किती?
आण ना आठ रुपयाला एक जा, काय होत चालतं.
करायची पण ती सगळं चालू आहे.
दहा रुपयाला पडते ते.
हा? किती बॉक्स कुठे भेटले?
तू कधी आला?
काल आलोय भाऊ.
काल आला काय?
नमस्कार.
सोन्या, आज काय नियोजन आहे?
माग येतात लई साईड
आज
आ
चाललोय साखरपुड्याला चाललो.
कोणाचा आहे? <laughs> साखरपुडा चाललंय, माहित नाही कोणाचा आहे.
त्याच साखरपुडा.
थेऊर थेऊरकर आणि चिकणे.
अरे बरं, चल जा मग.
हम्म.
ए परती चल ना, काय नियोजन करू आज.
चल ना, करू ना.
चला सोन्या, तू आहे का?
आहे ना मी.
बरं, चालते. <laughs>
आता काढ ना आवाज तसा, आता आवाज काढ ना.
मग पोराव काय नियोजन आहे? ए वैभव.
भूक लागली लई.
हा
भूक लागली.
मग खाय ना, खा ना काहीतरी.
द्या पैसे.
हा
पैसे द्या ना.
घे गल्ल्यातून, जा ना काहीतरी खायला. पोस्ट म्हण, काय नियोजन आहे तुमचं?
हम्म. काय ना, आज सुट्टी, तुमच्याकडे आलोय, मग काहीतरी असं म्हणलं आता.
पोस्ट म्हणून घ्यायची व्हिडिओ काढायला एकदा.
सुट्टी आहे का आज? काय काढायला?
व्हिडिओ काढायची पोस्ट.
कोणती व्हिडिओ?
त्याला कॉमेडी व्हिडिओ आवडतात लय.
होय पोस्ट म्हण, आवडती व्हिडिओ?
हम्म. एक नंबर बाई.
हो, सार्थची मजा आहे बोले.
कायचे माझ्या भाऊ राव.
का बरं मजा नाही ती?
कायचे दिवस नुसते करा कष्ट व्हा नष्ट.
झालं बस, काय मग कष्ट असतं काय मग?
कष्टाचं फळ भेटतं सार्थक.
कोणाचा फोन आहे?
काय करा.
घरून फोन आलाय.
वाय बे नुसतं करून फोन होता, चोवीस तास मावीचा फोन चालू आहे, चोवीस तास.
मग घरूनच येतात का? तू चेक करीत नाही, तू तुझी चूक आहे.
काय बा त्याच्या घरच्यांनी वायता घाल, नुसतो फोन वर नुसता.
अरे
कुठं गेला, काय करतो, इकडं जा तिकडं जा.
हम्म.
जेवला का? हे आण ते आण.
जेवला का? तुला नाही येत ना फोन?
नाही, मला नाही फोन.
आपला फोन दाखव.
तर फोनच नाही,
गरीबाचा फोन घरी राहिला.
आपला आयफोन बघू.
फोनच नाही त्याला.
फोन नाही का आज?
नाही ना, फोनच घरी राहिला.
आम्ही काय करणार आहे माहितीये का सार्थकला? डायरेक्ट आता नवीन फोन येणार आहे आयफोनचा, तोवर त्यांनी सांगितलं घ्यायचाच नाही तोवर.
हा, तू वर्गणी गोळा कर आणि मला मोबाईल घेऊन दे.
असं कर मग.
देऊ बाई, मी एकटा घेऊन देतो बाई तुझ्यासाठी.
सार्थक लय गरीब माणूस आहे.
सार्थक दोस्त आहे आपला, तो दोस्तासाठी मोबाईल कायला काय काही घेऊ.
तो लय जीव आहे राव मा. जीव आहे आपला तुला हो.
टॅटो काढ ना मग त्याचा हृदयावर.
हा, कुठं काढशील?
नाही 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 ग बाबा.
छाती काढता.
छाती काढणार मी
कुठं दाखवू?
नाही ग, नाही.
काळजाच्या बाजूला इथं इथं.
कुठं काढणार दाखवू?
नाही ग, नाही नाही.
तिकडे कस्टमर.
पोस्ट.
हे जाऊ का? आलो मी. हा चालेल बाहेर
कुठं चालले? बाहेर कुठं?
जायचंय कुठंतरी.
बाहेर कुठं पण?
अरे चाले.
रस्ता रस्ता दिसन तिथं वळायचं.
बस, ऐकलं का?
रस्ता मंजिल की ये मत करो, मंजिल की तरफ जाओ.
रस्ते लय ठिकाणी जातात भाऊ.
कळलं का?
अरे रस्ते लय ठिकाणी जातात, नेमकं जायचं कुठं?
हा मग तिकडे चालले, कुठं काय म्हणा तिकडे चालले.
रस्ते मस्त मस्त वाटत जातात, फिरायला जातात, आपल्या घरी जातात.
तिकडं कुठं?
नेमकं यांना कुठं जायचं? मसन वाटत जायचे का?
नाही नाही, मसन वाटत नाही.
मग?
आपल्या माणसाला कुठं मसन वाटत पाठवत राहू.
आपले नाही बाबा, आपलेच गद्दार असतात.
नाही रे, सगळे नसतात आपले तसे गद्दार.
बरं चल, आलो मी, जाऊ.
हा.
शंभर टक्के.
चल लवकर, तो न्यायला आलोय आम्ही. प्रतीक, तू कुठं चालला? बरं बरं, बस. बरं चला, जाऊ का?
Bye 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 bye.
चल सोन्या.
सिम्बे, धर तुला गिफ्ट चार्ली.
सिंबिया,
त्या दिवशी गिफ्ट दोन दिवस रडत बसाय बसले बरं.
चले प्रतीक. नको नको, खा तुम्ही. चले, जाऊ का?
मला पण आणा खायला.
काय नो?
काहीतरी आणा, बर्गर आणा.
हा तू. अरे काय घ्यायचं?
काय घेतलं ना?
बघते ना ते.
थांब ना, पाहू दे ना काय घेतलं.
प्रतीक, काय घ्यायचं?
घेतलंय व्हिडिओ मध्ये एक नंबर.
तंदूर घ्यायचे ना? हा हा ना, आता घेतले परत तेच सांगायचं का आता?
मी काय म्हणतो, एक तंदूर घ्या आणि एक हांडे घ्या.
मटन अंडी फुल.
एक मटण हांडे घ्या आणि एक तंदूर घ्या, चालेल का?
हा.
घे घे.
सोना, तुला सोना सोनाला फक्त सूप प्यायची.
तंदूर गावरान घे.
कसं आहे मग सोन्या, कसं आहे?
कसं होतं तंदूर?
तंदूर एकच नंबर होतं, काय विषय नाही.
झालं ना खाऊन?
हा
झालं ना खाऊन? जा ना आता.
अरे बोलला प्रतीक, अजून जेवायचे भाऊ.
खाऊन तर झालंय, जा आता.
आता मस्त काही मटण येईन, मग रोट्या बिट्या दणकाच्या,
काय?
हम्म.
विषय नाही भाऊ.
आत्ताशी नाश्ता झाला मला.
आताशी नाश्ता आलाय. सोन्या मग सूप घेतले, सत्तर रुपयाचे सूप.
पेमेंट कर तेवढं, पेमेंट कर म्हणलं तेवढं.
हा आम्ही काय नाही खाना पिणं निघणार आणि सोन्या बिल भरणार आपलं, काय नाही भाऊ.
पण तुला घे ना सूप.
हा
होय.
नको, मला नको.
अरे घे.
तुला आहे ना सूप?
मला नको.
त्याला सर्दी झाली रे.
सत्तर रुपयाचं सूप आहे भाऊ, आम्हाला परवडून खायला लागलं. कारण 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 सूपमध्ये लय पीस आहे, त्यामुळे विषय नाही भाऊ.
आपण घेतली ना स्प्राईट.
वाहना लवकर. चले प्रतीक, आवर.
गोड राहिलंय पण.
सगळ्यात शेवट प्रतीक राहिलाय. चला चला, चल सोन्या, चले.
हे पाठवले पैसे.
पाठवले का सगळे? पाठव ना.
झालं झालं तुमचं जेवण?
हॅलो.
आम्ही खाल्ले मस्त चिकन आणि ते. हा.
काय खाल्लं?
चिकन आणि ते खाल्ले. तुम्हाला नाही खायचं ना, म्हणून नाही आणलं. <laughs> हा.
थर्टी फर्स्टला खायचे ना. मग दुखी मजा. माझं नको काढू.
काय मग आरती? <laughs> आरती गेली पळून.
आ. सोड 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 सोड. आरती आली, आरती आली, आरती.
काय आणले?
काय रे?
<laughs>
स्टॅच्यू असं स्टॅच्यू सारखं जावं ती बघा.
बस चला उठा.
तुम्ही जेवण ते माणसाला गाय रे.
जेवण तू.
जेवलेत ना, आज सगळीच जेवायच्यात.
माझं झालं भाऊ सगळं जेवण.
मला काहीतरी असं चमचमीत खाऊ वाटले, भजी बिजी.
हम्म, दरी बेळ का?
नको, ते नाही खाऊन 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 कंटाळा आलाय ते.
काय काढे भजे थोडे काढायचे ना. आळूची पानं होती, तो वड्या सुद्धा नाही केल्या माणसं.
हा,
मग आणि पानं जर आपल्या काय करता नाही यायचं, काय नाही उच
आपलं काय करायचं?
खराब होते पानं.
अयो, उद्या उपवास आहे.
मग
चला जा तुम्ही.
हटे भाजी करणार.